कामगार विभागाचे आयुक्त संदेशजी आयरे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, संगमेश्वरचे माजी सभापती दिलीपजी सावंत, रत्नागिरी शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, आमचे तहसीलदार राजारामजी म्हात्रे, सुशांतजी जाधव, विनोदजी कदम, व्यासपीठावर बसलेले माझे सहकारी नारायणजी गावडे जे चिपळूणवरून आलेले आहेत, दिव्याताई गोताड, संजयजी जाधव, महिमाताई अवसरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सगळ्यांना जसं सांगायचं की या व्यासपीठावर बसण्याचा अधिकार फक्त पालकमंत्र्याला नाही, तर या व्यासपीठावर बसण्याचा अधिकार माझ्या दिव्याताईला देखील आहे, म्हणून तिला आज आम्ही व्यासपीठावर बसवलेला आहे. आणि समाजातली किंमत ही पैशावर अवलंबून नसते, तुमच्या कष्टावर अवलंबून असते आणि त्या कष्टाचं मोल व्हावं, तुमच्या घरामध्ये देखील गणपतीच्या अगोदर आपल्याला अपेक्षित असलेली सदनता यावी या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातला मला असं वाटतं की तालुका निहाय हा पहिला कार्यक्रम असेल आणि हा कार्यक्रम करण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळाली ही इतिहासामध्ये नोंद होणार आहे. आज आपल्या समोर काही वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत, आलेल्या प्रत्येक व्यक्तीला वस्तू मिळणार आहे. मला सुरुवातीलाच आपल्याला विनंती करायची की जसं आपण शांतपणाने या कार्यक्रमाला बसलेला आहात तसंच वस्तू मिळेपर्यंत शांतपणाने या ठिकाणी बसा. तुम्ही निवडून दिलेला आमदार आहे, तुम्ही केलेला पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे तुमच्या जेवणाची व्यवस्था देखील इथंच केलेली आहे, त्याची देखील चिंता करण्याची आवश्यकता नाही, पण शांतपणाने या वस्तू घेऊन आपण घरी जाव्या. त्याच्यामध्ये कदाचित दोन पाच लोकांना, वीस लोकांना या वस्तू मिळणार नाही, पण याचा समज असा करून घेऊ नये की आज ही वस्तू मिळाली नाही म्हणून उद्या तुम्हाला मिळणार नाही. जे इथे आलेले आहेत आणि त्यांची वस्तू जर शिल्लक राहिली द्यायची तर ती उद्या संध्याकाळपर्यंत तुमच्या घरामध्ये पोच केली जाईल, हा देखील पालकमंत्री या नात्यानं माझा शब्द आहे, त्याच्यामुळे त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि शासनानं हा निर्णय का घेतलाय तर श्रीमंत आणि गरिबी ही दरी कधी राहू नये. श्रीमंतांमध्ये आणि गरिबांमध्ये जे काही चाललेलं असतं की आपल्याला कायमस्वरूपी वाटत असतं की मी मंत्री म्हणून काम करत असताना मला देखील वाटत असतं की मला याच्यापेक्षा मोठं झालं पाहिजे. तसं प्रत्येक माणसाला वाटत असतं की मी आहे त्या आर्थिक परिस्थितीपेक्षा मोठं झालं पाहिजे. पण जी आज आपली आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये घराचं आर्थिक नियोजन करत असताना जसं आम्ही माझी लाडकी बहीण योजना आणली, लेक लाडकी योजना आणली, तशी कामगार विभागाच्या एकवीस योजनेमधली ही एक योजना आहे की तुम्हाला जीवनामध्ये आवश्यक असलेल्या वस्तू त्या शासनानं दिल्या पाहिजेत. आणि एकाच्या घरामध्ये जवळजवळ वीस हजार रुपयाच्या वस्तू आज मोफत शासन देत आहे, याचा अर्थ शासनाला देखील तुमची आर्थिक उन्नती करायची आहे.
मी मगाशी आमच्या आयरे साहेबांना विचारलं की आपण काय काय वस्तू देणार आहात, तर त्यांनी सांगितलं की सुरक्षितता असावी यासाठी तुम्हाला बूट मिळणार आहे, हेल्मेट मिळणार आहे, डबा मिळणार आहे, जॅकेट मिळणार आहे, हँडग्लोव्ह मिळणार आहे, बॅटरी मिळणार आहे. आणि तुम्ही सगळे कष्ट करताय, त्याच्यामुळे कष्ट केलेले पैसे घरात आल्यानंतर चांगल्या परिस्थितीमध्ये आपल्याला जेवायला मिळालं पाहिजे, म्हणून तुम्हाला सगळा डिनर सेट देखील मिळणार आहे. हे देऊन कोणाची आम्ही परिस्थिती दाखवत नाही, पण शासनाची दानत देखील असावी लागते. आजपर्यंतची एवढी सरकार आली गेली, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील आणि तुमच्या विभागाचे मंत्री सुरेश खाडे असतील, यांनी अतिशय सकारात्मक पाऊल उचललं आणि आज ह्या जीवनावश्यक वस्तू आपल्याला पोच करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणून जे सरकार आपल्या सोबत आहे, जे सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय, त्या सरकारला देखील आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद दिले पाहिजे. आज माझ्याकडे एक पुस्तक आहे, याचा उल्लेख मुद्दाम करणार आहे. आज आपण ही भांडी घेतली, आपण सुरक्षित किट घेतला आणि घरी गेलो, एवढ्या पुरतच राहू नका. माझी आपल्याला विनंती आहे की दरवर्षी मला असं वाटतं की याचं रिनोव्हेशन करायचं ना, दरवर्षी ही नोंदणी आपल्याला करायची आहे. ही दरवर्षी नोंदणी जर आपण केली तर आपल्याला काय काय मिळणार आहे ही कदाचित आपल्याला कल्पना नसेल. एक दोन चार गोष्टी फक्त आपल्याला वाचून दाखवतो. आपली जर प्राथमिक शिक्षक घेणारी मुलं असतील तर त्यांना दरवर्षी पंचवीसशे रुपये मिळतात. आठवी ते दहावी मधली मुलं असतील तर त्यांना पाच हजार रुपये मिळतात. दहावीच्या वरची मुलं असतील त्यांना दहा हजार रुपये मिळतात. बारावी नंतर शिक्षण घ्यायचं असेल तर वीस हजार रुपये मिळतात. दुर्दैवानं अपघात झाला तर दोन लाख रुपये मिळतात. दुर्दैवानं कामगार कुटुंबातल्या कोणाचा मृत्यू आला तर पाच लाख रुपये मिळतात. जन्माला मुलगी आली तरी पैसे मिळतात. त्या मुलीचं, एका मुलीचं जर लग्न करायचं असेल तर एकावन्न हजार रुपये मिळतात. जन्म झाला तरी मिळतात. आणि दुर्दैवानं आपल्या घरामध्ये एखाद्याचा मृत्यू आला तर त्याचं देखील क्रियाकर्म करण्यासाठी या योजनेतनं पैसे मिळतात. अशा पद्धतीची योजना देशाच्या पातळीवर कुठं नाही, जी फक्त महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहे आणि त्याची अंमलबजावणी आपण करतो. आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. लेक जन्माला आल्यानंतर लेक लाडकी योजना आहे. लेक अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज महिला भगिनी आल्या, तुम्ही अर्ज भरलेत की नाही? किती किती महिला भगिनींनी अर्ज भरले? सगळ्यांनीच भरलेले आहेत. पण तीन हजार रुपये पोचले की नाही? किती लोकांना पोचले? आधी पोचलेले पण सांगा ना, पोचलेले पण भरपूर आहेत. आणि ज्यांना पैसे पोचलेले नाहीत त्यांना देखील ते पैसे गणपतीच्या अगोदर पोचतील, हे पालकमंत्री म्हणून माझा आपल्याला दिलेला शब्द आहे.
आणि एखाद्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये सप्टेंबर पर्यंत पैसे आले नाहीत तर तिच्या खात्यामध्ये देखील जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे पैसे आम्ही पाठवू, त्याची अजिबात चिंता करू नका. परंतु बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेमधनं पैसे जमा झालेले आहेत. आज लेक लाडकी योजनेचं मी सांगितलं. आज महिला भगिनी इथं आहे. आपण ज्यावेळी गॅस शेगडीच्या इथं जातो, लवकरात लवकर जेवण करण्याचा प्रयत्न करतो, कारण पुढच्या महिन्याचा गॅस हा लवकर संपला तर आपल्या नवऱ्यावर आर्थिक भुर्दंड येऊ शकतो. ही भूमिका माझ्या महिला भगिनींची असते. पण त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला आणि दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे. त्याचा थेट फायदा माझ्या महिला भगिनींना मिळणार आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे. मगाशी आयरे साहेबांनी सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नोंदणी फक्त साडेतीन हजार होती, आज साडे अठरा हजार नोंदणी झाली दोन वर्षात. स्थानिक पालकमंत्री असला तर त्याचा फायदा काय होतो ते आयरे साहेब तुम्हाला कळलेला आहे. मागचे जे सगळे पालकमंत्री होते सगळे मुंबईचे होते, तुमच्या आशीर्वादानं स्थानिक पालकमंत्री झाला आणि दोन वर्षात साडेतीन हजारची नोंदणी ही साडे अठरा हजारावर गेली. मला आपल्याला आवाहन करायचं आहे की प्रत्येक वेळी माझ्या ऑफिसचा माणूस कोणतरी येईल, आयरे साहेबांच्या ऑफिसमधला माणूस कोणतरी येईल, तुमची नोंदणी करून घेईल, याच्यापेक्षा दरवर्षी लक्षात ठेवा. ज्यावेळी आता ही पावती मिळालेली आहे त्याच्या अगोदर एक महिना येऊन आपण तालुक्याच्या स्तरावर जर नोंदणी केली तर पुढच्या वर्षीपासून सगळ्या योजना आपल्याला मिळू शकतात आणि त्याच्यासाठी स्वतः देखील पुढाकार घेणं आवश्यक आहे. आज सरकार म्हणून आमची नक्की जबाबदारी आहे, पालकमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी आहे, आमदार म्हणून देखील माझी जबाबदारी आहे, पण सगळंच शासनानं करायचं आणि शासनानंच आपल्याला द्यायचं ही भूमिका बदलून आपण जर पुढाकार घेतला तर मी सांगितलेल्या एकवीस योजनांमध्ये आपल्याला या वर्षीपासून पैसे मिळू शकतात. आज किती मुलं, किती इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींची मुलं प्राथमिक शाळेत जातात, म्हणजे पहिली ते चौथी चौथी शिकतायत का? किती पालकांचे आहेत? जरा हात वर करा बघू. आता हात खाली करा आणि एका प्रश्नाचं उत्तर मला द्या. तुमची नोंदणी या विभागामध्ये झालेली आहे, या विभागातले आपल्या मुलासाठीचे अडीच हजार रुपये किती पालक मिळवतात? हात वर करा. ते बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात किती वर वर केले होते? पाचशे. आणि फायदा किती लोक घेतात? फक्त दहा. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, हे काय तुम्ही तुमच्या खिशातले पैसे खर्च करणार नाही आहात, मी माझ्या खिशातले पैसे खर्च करणार नाहीये, आमचे आयरे त्यांच्या खिशातनं देणार नाहीत. जर सरकार तुम्हाला द्यायला बसलंय तर आपण फॉर्म का भरत नाही याचं देखील आत्मचिंतन केलं पाहिजे. इथल्या इथे आपण प्रयोग केला, पाचशे लोकांची मुलं आज प्राथमिक शिक्षण घेत आहेत आणि त्या पाचशे मुलांपैकी फक्त दहा मुलांनी याचा लाभ घेतलेला, मी दहा पालकांनी याचे फॉर्म भरलेले आहेत. मला आयरे साहेब आपल्याला अजून एक विनंती करायची आहे की शासनाने एक निर्णय घेतलाय की तालुक्याच्या स्तरावर आता कार्यालय झाली पाहिजे. आता कार्यालय देखील प्रायव्हेट कंपनीला दिले का मला माहित नाही, कोणाला दिलंय? नाही, ज्यांना कोणाला दिलंय त्यांना सांगा माझा निरोप की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गाव निहाय जाऊन या यादीचा सर्वे करा, कारण माझा गरीब माणूस, माझा शेतकरी माणूस तुमच्या ऑफिसमध्ये येईल आणि नोंदणी करेल, याच्यावर विश्वास न ठेवता त्यांच्या घरापर्यंत तुम्ही पोचा, ती नोंदणी करून घ्या आणि त्यांना लाभ मिळवून द्या. आहेत का त्याचे अधिकारी कोण? ते कुठची एजन्सी आहे त्याचे अधिकारी आलेत का? त्यांना पण बोलवा, कारण ही जबाबदारी ते पैसे घेत आहेत, त्यांना ही जबाबदारी दिली पाहिजे. ही काय माझ्या तालुक्यातली साडेतीन चार हजार लोक असतील, लांजा राजापूर मतदारसंघातली चार साडेचार हजार लोक असतील, गुहागरची असतील, चिपळूणमध्ये असतील, त्यांना वीस दिवसाचं मिशन द्या. ते काय मेहरबानी करत नाहीत. हे सगळे शेत पिकवतात म्हणून आम्ही जगतो, त्याच्यामुळे त्यांना देखील सांगा हे शेत पिकवतात म्हणून त्यांना देखील पैसे मिळतात. हे त्यांनी यांच्या घराघरापर्यंत गेलं पाहिजे, त्यांची नोंदणी करून घेतली पाहिजे आणि प्राथमिक शिक्षणापासून लग्नापर्यंत जे एकावन्न हजार रुपये द्यायचे आहेत त्याची नोंदणी त्यांनी करून तुमच्याकडे दिली पाहिजे. अशा पद्धतीचा एक कागद तुम्ही तयार करा, त्या एजन्सीला पाठवा आणि उद्यापासून कामाला लागा, जेणेकरून पुढच्या वर्षी माझ्या तालुक्यातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि म्हणून मी मगाशी सुरुवातीला सांगितलं की आज आपण कामगार म्हणून नोंदणी जरी केलेली असली तरी तुम्ही देखील आमच्या तोडीचेच आहात. मी सगळ्यांना काय व्यासपीठावर आणून बसू शकलो नाही, पण तुमच्यापैकी काही लोकांना मी काय इथं बसवलंय तर हा दुजाभाव असता कामा नये की मी पालकमंत्री आहे, मीच शहाणा आहे, मीच विद्वान आहे आणि बाकी सगळे खाली बसलेले हे विद्वान नाहीत. ही भूमिका कोणाच्याही मनामध्ये येऊ नये आणि म्हणूनच हा प्रयोग केला जो महाराष्ट्राला आदर्श ठरेल. पालकमंत्र्याच्या लाईन मध्ये सगळे बसले पाहिजेत आणि त्यांना देखील जो मताचा अधिकार आहे तोच पालकमंत्र्याला अधिकार आहे, वेगळा काय अधिकार पालकमंत्र्याला नाही. आणि म्हणून तुमचे जे मोठेपण आहे तेच पालकमंत्र्याचं मोठेपण आहे, म्हणून तुम्हाला मी व्यासपीठावर संधी दिलेली आहे. आता या सगळ्या गोष्टीचा फायदा करून घेत असताना अजून एक मला विनंती करायची आहे की आपल्या शेजारची व्यक्ती देखील याच्यातनं वगळून जाऊ नये किंवा त्याला याचा फायदा मिळू नये, अशा पद्धतीचा आपलं शेजारचं जर घर असेल तर त्याला देखील आपण सगळ्यांनी फायदा मिळवून दिला पाहिजे. आपण कोकणातले लोक आहोत, आपण दिलदार लोक आहोत, आपला आशीर्वाद, आपला सगळ्यांचा जर आशीर्वाद असेल तर आपल्या शेजारचा देखील चांगल्या पद्धतीनं आर्थिक सुबकता आणू शकतो, ही भावना जर आपल्या मनामध्ये असेल आणि बाजूच्या घरातल्या माणसाची जर नोंद नसेल तर त्याची देखील नोंद तुमच्यासारखी करून घेण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे. आज आपण दोन हजार लोकांना हे वाटप करतोय, पण माझी आपल्याला विनंती आहे एक जरी पंधरा दिवसात अजून एक केला तो शेजारी करा, अजून एक घरातला करा, अजून कोणी करा, तर तेवढी आर्थिक सुबकता आपल्याकडे येणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की इथून गेल्यानंतर जेवढे जमलेले दोन हजार लोक आहेत ती तालुक्यातला अजून एक जर तुम्ही फॉर्म भरलात तर जसा दोन हजार लोकांना आपण लाभ दिलाय तसाच पुढच्या महिन्यामध्ये अजून दोन हजार लोकांना लाभ मिळवून देऊ शकतो आणि त्याचं सगळं पुण्य तुमच्या पदरामध्ये येऊ शकतं. भरून घ्याल का एक फॉर्म? एकच फॉर्म भरायचा आहे. मतदान कोणाला करायचं नंतर बघू, पण फॉर्म तर भरून घ्याल की नाही? मग एक फॉर्म जर आपण भरला तर आपल्याला ज्या वस्तू मिळालेल्या आहेत, आपल्याला जे लाभ मिळत आहेत ते आपल्या मित्राला मिळतील, आपल्या बहिणीला मिळतील, आपल्या भावाला मिळतील, आपल्या चुलत भावाला मिळतील, आपल्या मावस भावाला मिळतील. अशा पद्धतीचा संकल्प करून आज जर आपण या सभागृहात बाहेर पडला तर मला असं वाटतं की फार मोठी एक चळवळ आपण या तालुक्यामध्ये निर्माण करू शकतो. आणि मी अभिमानानं महाराष्ट्रामध्ये सांगू शकतो की कामगार विभागाचा जो मी कार्यक्रम केला त्याच्यामध्ये पालकमंत्री म्हणून आणि त्यांच्या कुटुंबातली एक व्यक्ती म्हणून मी आवाहन केलं दोन हजार लोकांना की तुम्ही प्रत्येकी एक फॉर्म भरा. आठ दिवसामध्ये माझ्या सर्व सहकार्यांनी, माझ्या कुटुंबातल्या लोकांनी अजून एक फॉर्म भरला आणि माझ्या तालुक्यातली नोंदणी जी तीन हजार होती ती पाच हजार झाली. हे सांगण्याचं आदर्शवत भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळू दे म्हणून आपण ही कार्यवाही करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. आज कोण कुठच्या गावातला आहे, कोण कुठच्या जाती धर्माचा आहे, कोण कुठच्या पक्षाचा आहे, त्यांना मला मतदान केलंय की नाही केलंय, तो माझ्या जातीतला आहे की नाही आहे, हे न बघता सरकारनं हे काम केलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळी जात पात धर्म न पाळता सरकार आपल्या मागे उभं राहत असतं, त्यावेळी कुठच्या सरकारनं हे काम केलंय याची भावना देखील आपल्या डोळ्यामध्ये आणि डोक्यामध्ये राहिली पाहिजे. ही पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला विनंती करतो. आयरे साहेब, हे जे पुस्तक आहे, मला असं वाटतं की हे पुस्तक तुम्ही प्रत्येक कामगार सभासदाला दिलं पाहिजे. हे पुस्तक जर प्रत्येक कामगार सभासदाला दिलं तर तुमची अडचणच दूर झाली, तुम्हाला मार्गदर्शन करायची गरजच नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगा शिकलेला आहे किंवा मुलगी शिकलेली आहे, प्रत्येकानं जर हे पुस्तक वाचलं तर दरवर्षी तुम्हाला कुठेही कर्ज काढण्याची वेळ येणार नाही. सगळी कर्ज याच पैशातनं फेडू शकतात, एवढी ताकद या पुस्तकामध्ये आहे. म्हणून हे पुस्तक आपण वाचावं. हे पुस्तक देखील तुमच्यापर्यंत पोच करण्याची जबाबदारी आज पालकमंत्री या नात्याने मी स्वीकारतो. परंतु पुस्तक फक्त चणे बांधायला वापरू नका. आता पुस्तक दिल्यानंतर त्याच्यात माझा फोटो नाही, बाकी सगळ्यांचे फोटो आहे. कधीतरी बिपिनजी चणे खाताना आपलाच फोटो आपल्याकडे यायचा. हे वाचा, हे वाचण्यासारखं पुस्तक आहे. आणि ज्या पुस्तकामध्ये आपला आर्थिक फायदा लिहिलेला आहे, ज्या पुस्तकामुळे आपल्याला आर्थिक फायदा मिळणार आहे, मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की याची खरी संकल्पना मी महाराष्ट्रामध्ये सांगताना अशी सांगतो की जर बारशापासून मैतापर्यंत शासनाचे पैसे कुठच्या योजनेतनं घ्यायचे असतील तर या विभागाच्या योजनेतनं घ्यायचे, हे पुस्तक आहे. आणि याचा वाईट अर्थ कोणी लावू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये जसं सुख असतं तसं प्रत्येकाच्या घरामध्ये कधी ना कधीतरी दुःख येतं, दुर्दैवानं काहीतरी घडत असतं, अपघात होत असतो. त्या अपघाताला देखील पैसे देण्याची योजना याच्यामध्ये आहे. जसं लग्नाला पैसे देण्याची योजना आहे, जन्माला मुलगी आल्यानंतर पैसे देण्याची योजना आहे, तशी सरकारची अजून एक योजना आहे, तुम्हाला कोणाला माहित नसेल. शुभमंगल योजना माहिती आहे का तुम्हाला? शुभमंगल योजना एक नवीन योजना आहे, कोणाला माहिती आहे? ती देखील योजना सांगतो, त्याचे देखील फॉर्म भरा. आपल्या घरामध्ये जर लग्न असेल आणि त्याची नोंदणी तुम्ही जर सामाजिक न्याय विभागाकडे केलेली असेल, मग मुलाचं लग्न असू दे किंवा मुलीचं लग्न असू दे, ते लग्न झाल्यानंतर ते सर्टिफिकेट जर आपण त्या डिपार्टमेंटमध्ये जमा केलं तर त्यांचा संसार चालण्यासाठी पंचवीस हजार रुपये शासन देतं. माहिती आहे योजना? त्याचे फॉर्म भरा. आयरे साहेब, या योजनांबरोबर आमच्या देखील बाकीच्या शासनाच्या योजना तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. शासनानं प्रत्येक माणसाचा विचार केलेला आहे. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाला असं वाटत असतं, महिला भगिनींना वाटत असतं की अंबाबाईला जायला पाहिजे, तुळजापूरला जायला पाहिजे, मुस्लिम बांधव असतं त्यांना वाटत असतं की हाजी अलीला गेलं पाहिजे, काही लोकांना वाटत असतं की रेणुका मातेला गेलं पाहिजे, अक्कलकोटला गेलं पाहिजे, साईबाबांच्या इथं गेलं पाहिजे. साठ वर्षानंतर तुम्हाला आता एकही रुपया खर्च करावा लागत नाही. स्वतःच्या मुलाला किंवा मुलीला आई वडिलांना आता तीर्थयात्रा दर्शनाला पाठवण्याचा खर्च देखील येत नाही. आम्ही योजना आणली दोन महिन्यापूर्वी. साठ वर्षावरचे जर आई वडील असतील, सासू सासरे असतील आणि त्यांना जर तीर्थयात्रा करायची असेल तर वर्षाला तीस हजार रुपये शासन देणार आहे, त्यांचा प्रवास मोफत करणार आहे, त्यांना राहण्याची व्यवस्था मोफत करणार आहे आणि मुलाची जबाबदारी किंवा मुलीची जबाबदारी आज महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. पण जर महाराष्ट्र शासन मूल जन्माला आल्यापासून आई वडिलांना तीर्थयात्रेला फिरायला पाठवण्यापर्यंत जर काम करत असेल तर तुम्ही नक्की सोबत कोणाच्या राहणार आहे हे देखील निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. जी लोक मुलांचा विचार करतात, जी लोक आई वडिलांचा विचार करतात, भगिनीचा विचार करतात, तरुणांचा विचार करतात. आता ते एक नवीन योजना आम्ही आणली, युवा कार्यशाळा योजना. ज्या योजनेमध्ये जर बारावी झालेला असेल तर महिन्याला आम्ही सहा हजार रुपये देतो, जर डिप्लोमा झाला असेल, I T I झाला असेल तर आठ हजार रुपये देतो आणि जर ग्रॅज्युएट झाला असेल तर दहा हजार रुपये देतो. म्हणजे सहा महिन्याचे साठ हजार रुपये तुमच्या घरात देण्याचं काम महाराष्ट्र शासन करतंय. ही योजना देखील आयरे साहेब तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवावी. मी तुमच्याकडे एक पत्रक देईन, पुस्तक देईन, या पुस्तकाबरोबर ते देखील पुस्तक या सगळ्या माझ्या कुटुंबातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचवावं, जेणेकरून सुबकता जी आर्थिक सुबकता आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये यायला वेळ लागणार नाही. अशा पद्धतीच्या योजना महाराष्ट्र सरकारनं ज्या जाहीर केलेल्या आहेत त्याचा उपयोग आपण करून घ्यावा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपले कामगार आयुक्त संदेशजी आयरे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. म्हणजे हे अधिकारी येतात आणि निघून जातात, पण अधिकाऱ्यांना आल्यानंतर स्वतःचा काहीतरी ठसा उमटवला पाहिजे. आज आयरे साहेब सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, माझा देखील आमदार म्हणून राजकीय जन्म दोन हजार चार ला झाला. दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत सलग मी वीस वर्ष आमदार आहे. अनेक मी कामगार आयुक्त बघितले, पण लोकांमध्ये जाऊन काम करणारा पहिला कामगार आयुक्त जर कोण बघितला असेल तर आयरेंच्या रूपानं बघितलेला आहे, हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे. मी तुमच्यासाठी अनेक वेळा त्यांच्यावर भांडतो. सकाळी कधी सहा वाजता फोन करतो, रात्री कधी बारा नंतर फोन करतो, एक वाजता फोन करतो. माझा वाद काय आयरे या व्यक्तीबरोबर नाही, माझा वाद त्यांच्या पदाबरोबर आहे. ते ज्या पदावर बसलेले आहेत त्या पदाचा उपयोग माझ्या सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे, माझ्या सगळ्या कुटुंबातल्या लोकांना झाला पाहिजे, हीच माझी भूमिका असते. आणि म्हणून त्यांचा आज तोंड भरून मी कौतुक करतोय की जी माझी अपेक्षा होती ते पूर्ण करण्याचं काम हे हजारोंच्या संख्येनं माझे सगळे कुटुंबातले लोक बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तुम्ही प्रामाणिकपणानं करताय, म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक केलेलं आहे. आता कौतुक केलंय म्हणजे जबाबदारी पण वाढलेली आहे. आता एकवीस स्कीमच्या एकवीस स्कीमचा जो काय निर्णय घ्यायचा आहे आणि जो काय फायदा या सगळ्या लोकांना मिळवून द्यायचा आहे ते तुम्ही आता चांगल्या पद्धतीने मिळवून दिला पाहिजे. आज रत्नागिरीचा कार्यक्रम झालाय, एकतीस तारखेला मी लांजा आणि राजापूरचा कार्यक्रम करतोय, त्याच्यानंतर दोन तारखेला चिपळूण गुहागरचा कार्यक्रम करतोय, खेड दापोलीचा कार्यक्रम करतोय. आणि त्या कार्यक्रमाला मी काय येतोय तर मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की तुम्हाला फक्त बोलवायचं आणि तुम्हाला काहीतरी आम्ही वस्तू दिली आणि तुमच्यावर शिक्का मारून टाकायची की तुमची कामगार नोंदणी आहे, नाही. तुम्हाला देखील वस्तू वाटप करत असताना तुमचा पालकमंत्री तुमच्या सोबत होता हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि म्हणून तुमचा स्तर आणि माझा स्तर हा समानच आहे, ह्याच्यामधला काही फरक कोणाला जाळू नये, जाणू नये, यासाठी पालकमंत्री या नात्यानं प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार आहे. आज मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. थोडं वाटप करताना जर पाठपुढं झालं तर घरचाच कार्यक्रम आहे असं आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की जाग्यावरच बसून राहा. माझं तर म्हणणं आहे, नाव पुकारून देण्यापेक्षा टोकन दिलेलं आहे ना, मी इथंच वाटप करताय. आणि मी आता हे वाटप करणाऱ्यांना देखील विचारलं, अरे हे एवढे लोक जमवलं आणि दोनच दिसत आहेत, याचं काय भानगड आहे? तर म्हणले तसं नाही साहेब, दहा गाड्या बाहेर लावलेल्या आहेत ट्रक, मग म्हटलं दहा गाड्यात बाराशेच आहेत, माझ्याकडे आले सोळाशे. ते म्हटले चार गाड्या अजून मागवलेल्या आहेत, फक्त सगळ्यांना एवढंच सांगा, जेवणाची व्यवस्था असल्यामुळं काही काळजी करायचं काही कारण नाही, प्रत्येकाला ही वस्तू मिळणार आहे आणि ज्यांची वस्तू शिल्लक राहील त्यांना उद्या किंवा परवापर्यंत ही वस्तू पोच होईल, एवढाच शब्द मी देतो. मोठ्या संख्येनं आपण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही प्रातिनिधिक दोन वाटतो.
मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सामान्य बोलू इच्छितो.
हा द्या.
ते जसं सूर्यासारखे.